मित्रांनो, आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्याबद्दल तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. अतिशय प्रतिकूल अशा परिस्थितीवर मात करून फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या या महामानवाला त्रिवार मानाचा मुजरा. धन्यवाद बाबासाहेब आंबेडकर, आम्हा लोकांना जे आहे स्वतःची मतं व्यक्त करण्याचा अधिकार दिल्याबद्दल. धन्यवाद बाबासाहेब, आम्हाला जे आहे अन्यायाविरुद्ध, शोषणाविरुद्ध जे आहे न्याय मागण्याचा अधिकार आणि हक्क दिल्याबद्दल. धन्यवाद बाबासाहेब, आम्हाला जे आहे महिला आणि पुरुष दोघांनाही समानतेचा अधिकार दिल्याबद्दल. धन्यवाद बाबासाहेब, आम्हाला जे आहे संपत्तीचा अधिकार दिल्याबद्दल. धन्यवाद बाबासाहेब, आम्हाला जे आहे वाटेल तो धर्म स्वीकारण्याचा अधिकार दिल्याबद्दल. धन्यवाद बाबासाहेब, आम्हाला या जगामध्ये, या भारतामध्ये जे आहे मानव म्हणून जगण्याचा अधिकार दिल्याबद्दल. धन्यवाद बाबासाहेब, जगामध्ये सर्वोत्कृष्ट असं संविधान आम्हा भारतीयांना अर्पण केल्याबद्दल. जय हिंद, जय भीम.